आता गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये 8 जण नसीब आजमावतायत. 8 गाड्यातला कोण होणार फायनलचा मानकरी?
सगळ्या गाड्या समान
गाड्याला सुंदर अशी गाडी पळते शिवाय आणि कार्तिकची गाडी अतिशय सुंदर आणि छोट्याच निर्वाद वर्चस्व.
चला. फेरा क्रमांक 8.
घ्या सेमी 7 वळवून घ्या. सेमी 7च्या बैलगाडी मला गाड्या वळवून घ्या.
तुरळा थांबला की निकाल बाहेर पडतोय.
सेमी फायनल 8चा निकाल, सेमी फायनल 8चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री वरजाई प्रसन्न ऋषी देवकर वेळू यांचा बजरंग आणि अरबाज मुलानी बोंबाळ यांचा तेजा ही गाडी फायनलसाठी पाहता ठरली.
शाबास.
विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. वरीत जंजीर कंपनी विसापूरकरांचा कार्तिक आणि त्यांच्यासोबत शिवाय पळाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली. छोटा ड्रायव्हर कोराळकरांनी. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या.